नमस्कार, मी सिद्धी, तुमचं आज Siddhi Tawde Vlogs या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी आलेली आहे दशावतार नाटक पाहण्यासाठी. चला तर मग आता आपण त्याच्या आधी कलाकारांची पडद्यामागची मेहनत पाहूया.
आ गणपती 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 नमो नमो तुझे गणपती नमो नमो तुझे गणपती नमो नमो तुझे गणपती चौदा विदेचा अधिपती चौदा विदेचा चौदा विदेचा चौदा विदेचा अधिपती तू अधिपती तू अधिपती तू अधिपती तू अधिपती नमो नमो तुझे गणपती नमो नमो तुझे गणपती नमो नमो तुझे गणपती चौदा विदेचा अधिपती चौदा विदेचा अधिपती तू अधिपती तू अधिपती तू अधिपती तू अधिपती नमो नमो तुझे गणपती नमो नमो
तुमचं नाव काय
प्रदीप भिकाजी नाईक.
आणि या भूमिकेमध्ये?
लाकूड तोड्या.
आळवितो तुला रे गुणपती आळवितो तुला रे आ आ आ आ आ आळवितो तुला
तुमचं नाव काय
माझं नाव श्रीकांत साहेब.
आणि या भूमिकेमध्ये?
या भूमिकेमध्ये नाव आहे शशिकला.
आज रंगणी या तू ये सत्वरी, चौदा विद्येचा अधिपती, चौदा विद्येचा अधिपती, तू अधिपती, तू अधिपती, तू अधिपती, तू अधिपती, नमो नमो तुझे गणपती, नमो नमो.
तुमचं नाव काय
माझं नाव स्वप्नील दीपक नाईक.
आणि या भूमिकेमध्ये?
या भूमिकेमध्ये माझं नाव कीर्तिका असं आहे.
पात्रे बहुगुणी हे लंबोदर सिद्ध करी, नाटक पात्रे बहुगुणी, आ आ आ नाटक पात्रे बहुगुणी हे लंबोदर सिद्ध करी तुझ्या
काका, तुमचं नाव काय
महादेव शेठ
आणि या भूमिकेमध्ये?
वृषकेतू.
नवलाई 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 नवलाई, नमो नमो तुझे गणपती, नमो नमो तुझे गणपती, नमो नमो तुझे गणपती, चौदा विद्येचा अधिपती, हा चौदा विद्येचा चौदा विद्येचा चौदा विद्ये
काका, तुमचं नाव काय
संतोष मस्ते.
आणि या भूमिकेमध्ये?
अं, मी या नाटकामध्ये राजाची भूमिका करतो. राजा मणिकंद, उज्जैनीचा राजा आहे.
तू अधिपती, नमो नमो तुझे गणपती, नमो नमो तुझे गणपती, नमो नमो तुझे, नमो नमो तुझे, नमो नमो तुझे गणपती.
वरम रुही वरम रुही वरम रुही वत्सा.
काका, तुमचं नाव काय
मी पाताळ लोकचा राजा कालकेतू.
आणि तुमचं खरं नाव?
विलास गवस, दोडामार्ग तालुका.
मी या रंगभूमीवर प्रगट झालो.
बघता एकाएकी असा दावा कोणत्या कारणासाठी?
विघ्ने बहु येती नाटकी, विघ्ने बहु येती नाटकी, याची कारणे सविले गणपती, याची कारणे, याची कारणे, याची कारणे सविले गणपती, विघ्ने निवारी.
काका, तुमचं नाव काय?
रामचंद्र जोशी, आबा जोशी प्रसिद्ध. सगळीकडे आबा जोशी नाव ओळखीचं आहे सगळ्यांना. गोव्यापासून, कर्नाटकापासून, पुण्यापासून ते मुंबईपर्यंत आबा जोशी प्रसिद्ध.
आणि या भूमिकेमध्ये तुमचं नाव काय?
मालती राणी.
तू तुझ्या नाट्यात प्रारंभ करीत आहे आणि तुझ्या या नाट्यात विघ्न येण्याचा संभव तुला दिसून येतोय. चिंता नसावी. माझ्या हाती असलेल्या पाश आणि अंकुश यांच्या साह्याने तुझ्या नाट्यात येणाऱ्या विघ्नांचा समूळ नाश करीन असा मंगलमय आशीर्वाद. अन्य तुझी काय इच्छा कथन कर.
अन्न हिमाले मदती कैसी, अन्न हिमाले, अन्न हिमाले, अन्न हिमाले मदती कैसी, चिंता मज भारी, चिंता मज भारी, या सब वर देऊन या मजला, या सब वर दे, या सब
काका, तुमचं नाव काय?
प्रथमेश मळगावकर.
चरणी सांभाळी.
हे वत्सा, चिंता नसावी. तुझ्या नाट्यात असणारी अज्ञान बालके सुज्ञ होऊन देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, अष्टरथांप्रमाणे नृत्य करतील, गणगणा गंधर्वाप्रमाणे गायन आणि वादनही करतील. तसेच ज्याप्रमाणे तू माझं स्तवन केलंस त्याचप्रमाणे सरस्वती मातेचं स्तवन कर. ती सदैव तुझ्या जीवाग्री वास करेल आणि तुझे कार्य सफल होईल असाही मंगल तऱ्हेचा आशीर्वाद.
सुख करता माझं नाव उत्कर्ष.
काका, तुमचं नाव काय? आणि या भूमिकेमध्ये?
रणजित, युवराज रणजित. सर्वांगी सुंदर.
तुम्हाला दशावतारातील कलाकारांची पडद्यामागची मेहनत कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्ही सिद्धी तावडे व्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.